नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ऐश्वर्याने सगळ्यांना पटवून दिलेली असते की ती लताबाई आहे तर तीच पार्वती आहे. एक एक पुरावा देऊन आता तिने सगळ्यांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकलेली असते. तेव्हा आता सारंग आणि आजी इतके खुश होतात आणि ऐश्वर्याचं खरंच खूप कौतुक करत असतात की ऐश्वर्या अगं खरंच किती हुशार आहेस ग तू, शेवटी तू सगळ्यांना फसवले, एक एक पुरावे देऊन मात्र आता ती पार्वती आहे हे तू सिद्ध करून दाखवले. म्हणून सारंग सुद्धा अगदी ऐश्वर्याचं कौतुक करत असतो आणि आजी सुद्धा. त्यावर तर सारंग म्हणतो की म्हणजे काय म्हणतात, ऐश्वर्या आहेतच इतक्या हुशार. आणि तेवढ्यात तिथे लताबाई येते तर लताबाई विचारते की काय काय झाले, तुम्ही सगळेजण माझ्याबद्दल काय बोलतात. त्यावर लगेच आता आजी म्हणते की कौतुक कौतुक करतोय, अगं आम्ही तुझं सुद्धा कौतुक करतोय आणि गुंडीचं सुद्धा कौतुक करतोय. आणि हे बघ तो आश्रमातील माणूस आता त्याच्यामुळे सगळ्यांना काही कळेल की तूच खरी पार्वती आहे म्हणून. तेव्हा मात्र आता सारंग मुद्दाम घरातील सर्वजण बाहेर येत आहे हे त्याच्या लक्षात येते, तो बघतो आणि मुद्दाम म्हणतो की अजिबात नाही, माझा तर पूर्ण विश्वास नाही की ही बाई पार्वती आहे म्हणून. त्यावर आता ऐश्वर्या सुद्धा म्हणते की हो, मी तर मान्यच करत नाही की ही बाई पार्वती आहे म्हणून. सुमित्रा, नाना आणि ऋषिकेश सगळेजण बाहेर येतात. ऐश्वर्या घाईने आता सुमित्रा जवळ येते आणि म्हणते की आई, अहो आई, तुम्हाला ह्या बाईच्या बॅगमध्ये काही सापडले का? त्यावर आता लताबाई मुद्दा म्हणते की म्हणजे काय, तुम्ही माझ्या सामानाची झडती घेतली का? तर सुमित्रा म्हणते की हो, अगं तू तर या घरामध्ये चोरासारखी शिरली, मग चोरांच्या सामानाची झडती घ्यावंच लागते. आणि काय ग, आमची काय चूक झाली? तेव्हा लगेच आता लताबाई म्हणते की हो हो हो, अगं माझं चुकलं, अगं माझं घर इतक्या विश्वासाने मी तुला दिले, परंतु मला खरंच असे वाटले नव्हते तू असं काहीतरी वागशील म्हणून. आणि काय हो, तुम्ही माझं सामान तपासलं तर त्यात काही सापडले का तुम्हाला? तेव्हा आता जानकी म्हणते की हो, आणि जे काही कानातील आहे तर तिने हातात आणलेले असते आणि त्या रिंगा मात्र ती सगळ्यांच्या समोर दाखवते. आता ऐश्वर्या, लताबाई आणि सारंग ह्या सगळ्यांना माहिती असते की नक्की ऐश्वर्याने त्यात काय काय ठेवलेले आहे. ज्या काही पार्वतीच्या वस्तू असतात त्या सगळ्या त्या लताबाईच्या बॅगमध्ये अगोदर तिने ठेवून दिलेल्या असतात आणि जानकी आता ते सर्व काही आता सगळ्यांच्या समोर दाखवत असते. जानकी आता ते जे काही कानातील आहे तर ते समोर हातात धरते आणि विचारते की हे कुठून आले तुमच्या बॅगमधून? तेव्हा आता लताबाई जवळ येते, जानकीच्या हातातील ते कानातील आपल्या हातात घेते. जानकी विचारते की अहो सांगा, तुमच्याकडे हे कानातील आले कुठून? तेव्हा आता लगेच लताबाईला सगळं काही माहिती असते. कसे आले म्हणजे काय विचारते, अगं यांनीच मला लग्नामध्ये दिल्या होत्या, म्हणजे नानांनी, नानाकडे बोट करून दाखवते. सुद्धा विचारते की हो की नाही हो. तेव्हा नाना म्हणतात की हो, मीच दिल्या होत्या त्या पार्वतीला. तेव्हा आता लताबाई म्हणते की हो, पार्वतीच्याच आहे या आणि म्हणजे माझ्याच, अहो मीच पार्वती आहे. त्यावर लगेच ऋषिकेश विचारतो की दीनानाथ आश्रम, तर लगेच आता ही पार्वती म्हणजे ही लताबाई म्हणते की हो, अच्छा, म्हणजे ऋषिकेश तू तेथे सुद्धा जाऊन आला तर? अरे मग तुला तर कळलंच असेल की पार्वती नानासाहेब रणदिवे इतक्या वर्ष कुठे राहत असेल. त्यावर आता सुमित्रा म्हणते की हे बघ, हे सगळं काही जाऊन दे आणि तू पार्वती नाही, तू एक खोटारडी बाई आहे, हे सिद्ध करणारी आणखीन एक गोष्ट आमच्याकडे आहे, असे जेव्हा म्हणते तर ऐश्वर्या आजी आणि लताबाई यांना तर एक आता तिसरा धक्काच बसतो. ऐश्वर्या धक्क्यानेच विचारते की अजून कोणती अशी गोष्ट आहे आई? म्हणजे हे बघा आई, अहो तसं नाही, जे काही आहे ना ते सगळं काही तुम्ही सांगून टाका, म्हणजे हे सिद्ध होईल की ही बाई पार्वती नाही म्हणून. सांगा ना आई, मग नक्की काय आहे ते? तेव्हा आता नाना म्हणतात की हो, आपला हात पुढे करतात. पार्वतीच्या डाव्या हातावर तीळ होता. तेव्हा आता ऐश्वर्या, सारंग आणि आजी तर लगेच एकमेकांकडे बघायला सुरुवात करतात, कारण डायरीमध्ये कुठेही पार्वतीच्या डाव्या हातावर तीळ आहे असे लिहिलेले नव्हते. त्यामुळे आता याबद्दल तर काही यांना माहिती नसते. त्यामुळे मला माफ करा आणि तुमचा जो काही डावा तळवा आहे ना तो सगळ्यांना दाखवा. तेव्हा मात्र आता लगेच लताबाई थोडीशी गडबडून जाते. तर जानकी म्हणते की अहो काय झाले, तुम्ही इतकं का अगदी हात आपला घट्ट पकडून ठेवला? आमच्या पार्वती आईंच्या तळहातावर तीळ होता आणि जर तुम्ही खरंच पार्वती आई असाल तर खरंच तुमच्या हातावर सुद्धा तो तीळ असेल आणि जर तुमच्या तळहातावर तीळ असेल तर आम्ही सगळेजण मान्य करू की तुम्हीच खरंच आमच्या पार्वती आई आहात. तेव्हा आता ही लताबाई थोडीशी गडबडून जाते आणि खूप घाबरल्यासारखी होते. सर्वजण आता संशयाने तिच्याकडे बघत असतात. तेव्हा आता ऐश्वर्या, सारंग, आजी एकमेकांकडे बघतच असतात. तर जानकी ऐकायला तयारच नसते. जानकी म्हणते की अहो दाखवा ना तुमचा तळहात, सर्वांच्या समोर दाखवा. तेव्हा ऐश्वर्या डोक्याला हात लावून घेते आणि पार्वतीच्या डाव्या हातावर तीळ नव्हता की होता हे सगळं काही आता त्या डायरीमध्ये लिहिलेले नव्हते आणि हे तर आपल्याला माहितीच नाही. तर सारंग सुद्धा आता विचारात पडतो, अरे देवा, शेवटी आता हे नाटक फसलं. तेव्हा आता सुमित्रा जोरात ओरडते की अहो दाखवा. तेव्हा आता लताबाई आपला हात सगळ्यांसमोर धरते आणि आता ऐश्वर्याने तर डोळे झाकून घेतलेले असतात आणि सारंगने सुद्धा, आजी सुद्धा आता तोंड पाडून बसलेली असते. परंतु आता सर्वांना ही वाटत असते की लताबाईच्या हातावर तीळ नसेल, ही बाई आमची पार्वती नसेल. परंतु आता होते तर काय, आता मात्र ह्या लताबाईने जेव्हा आपला हात सर्वांच्या समोर धरलेला असतो तर सर्वांना एक प्रकारचा धक्का बसतो, सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते, कारण तिच्या हातावर खरोखर आता पार्वतीप्रमाणे तो तीळ असतो. तेव्हा आता सारंगचा अगदी त्याला काय करू आणि काय नाही, आता मात्र भांडं फुटेल या भीतीने मात्र तो लताबाईकडे सारखा बघत असतो. परंतु जेव्हा लताबाईच्या हातावर तो तीळ बघतो तेव्हा डोळे झाकलेल्या ऐश्वर्याला तो म्हणत असतो की ऐश्वर्या, ऐश्वर्या, अहो डोळे तर उघडा. तेव्हा मात्र ऐश्वर्या डोळे उघडते आणि समोर बघते तर काय, लताबाईच्या हातावर तीळ असतो. तेव्हा ऐश्वर्या, सारंग आणि आजी यांना तर आनंद होतोच, परंतु सुमित्रा, जानकी, ऋषिकेश, नाना यांना जबर धक्का बसतो. तेव्हा लगेच आता लताबाई म्हणते की हो हा बघा तीळ. तर नाना म्हणतात की ह्या बाईच्या हातावर तर तीळ आहे. तेव्हा आता लताबाई म्हणते की जर माझ्या तळ हातावर तीळ असेल तर मी का पार्वती नसेल म्हणून. तेव्हा आता सगळ्यांना धक्का बसतोच, परंतु ऐश्वर्या आणि सारंग एकमेकांकडे बघत असतात आणि लगेच आता ती हात जोडून अगदी रडण्याचं नाटक करते आणि म्हणते की देवा परमेश्वरा, अजून मी असं काय करू आणि तुम्हाला पटवून देऊ की मी तुमची पार्वती आहे म्हणून. आणि नानांना म्हणते की जाऊन दे नानासाहेब, अहो तुम्हाला संशय आहे की मी पार्वती नाही म्हणून, आणि जर माझ्या मुलाचा सुद्धा ऋषिकेशचा सुद्धा माझ्यावर विश्वास नसेल की मी त्याची आई पार्वती आहे म्हणून, येथे राहण्यात काही अर्थ नाही, त्यामुळे मीच आता हे घर सोडून निघून जाते. आता रडण्याची ऍक्टिंग वगैरे आहे ते सगळं काही अगदी परफेक्ट करत असते आणि सर्वांना आता ही पार्वती आहे असे वाटायला सुरुवात होते. निघून जाते मी येथून निघून जाते म्हणून आता ती आतमध्ये जायचं नाटक करते आणि रडतच असते. तेव्हा आता ऋषिकेश तिला थांबवतो की थांबा. तेव्हा आता ऋषिकेश लताबाई जवळ येतो तर सर्वजण अगदी धक्क्यानेच बघत असतात. तर लताबाई आता वळून ऋषिकेशकडे बघते. ऋषिकेश आता लताबाईला म्हणतो की नका जाऊ तुम्ही. तेव्हा आता लताबाई लगेच हात जोडत म्हणते की काय रे बाळा, का नको जाऊस, अरे अजून काही परीक्षा तुला घ्यायची आहे का माझी, राहून दे रे बाळा, राहून दे. आता रडण्याची अगदी ऍक्टिंग अगदी परफेक्ट करत असते. नानांना मात्र राग येत असतो. तर लताबाई आता पुन्हा आतमध्ये जायचं नाटक करते. आता जानकी सुद्धा पार्वती जवळ येते आणि म्हणजे ह्या लताबाई जवळ आणि म्हणते की अहो प्लीज थांबा. तर आता ही लताबाई म्हणते की जानकी अगं तू तर काहीच बोलू नकोस, अगं जेव्हा मी तुला बघितलं होतं तेव्हा तर साक्षात लक्ष्मीचा भास मला झाला होता, अगं मला वाटले होते की कोणी नाही परंतु तू मात्र माझ्या बाजूने उभी राहशील म्हणून, माझी लेक होशील, परंतु तू तर आता रडण्याची परत आता ती अगदी खूप रडत असते आणि सर्वांना असे वाटते की नक्की हिला खरंच खूप दुःख होतंय. आणि हे बघ अगं मी येथील घरातील प्रत्येकाच्या मनामध्ये जिवंत नाही, त्यामुळे मी असले काय आणि नसले काय, मी येथून कायमची निघून जाते आणि जाण्यातच माझी भलाई आहे, येते मी असे बोलून आता लगेच लताबाई रडत रडत आपल्या रूममध्ये येते. ते बॅग वगैरे आहे तर ते तेथेच पडलेले असते. आता रूममध्ये आल्यानंतर थोडीशी कावरीबावरी होते आणि बाहेर ऐकू जाईल असे मात्र म्हणते की हो आता मी खूप काही सहन केले परंतु आता बास झाले, यांची मजल मात्र माझ्या सामानाची झडती घ्यायपर्यंत यावी का, याला कोणता अर्थ आहे. तेव्हा लगेच आता जानकी दरवाजात येते आणि म्हणते की हो घेतली मी तुमच्या सामानाची झडती आणि हे बघा ठरवूनच घेतली, आणि हे बघा इतक्या वर्षांनी तुम्ही अचानक आमच्या समोर आलात आणि कसा विश्वास ठेवायचा म्हणून. त्यावरच लताबाई म्हणते की हो का, म्हणून तू माझ्या सामानाची झडती घेणार का, झडती घेणार का, आणि इतकं करून सुद्धा तुमचा विश्वास बसला का नाही ना. त्यावर आता जानकी म्हणते की हे बघा मला कळते तुम्ही फार दुखावलं गेला आहात, त्यासाठी मी तुमची माफी मागते. तर लगेच आता ही लताबाई म्हणत असते की काय माफी, अगं जानकी माफी मागून काही होणार नाही, आणि हे बघ आता जर मला या घरामध्ये राहायचं असेल तर मला माझे हक्काचे जे काही अधिकार आहेत तर ते सगळे अधिकार मिळायला हवेत, तरच मी येथे या घरामध्ये राहू शकते. आणि हे बघ मला माहिती आहे की इतकी वर्ष हे सगळं सुमित्राने केले म्हणून, परंतु विश्वासाने मी सगळं काही तिच्यावर सोपवले होते आणि शेवटी तिने माझा विश्वासघात केला. तर त्यानंतर आता ऋषिकेश सुद्धा आत येतो. तर सारंग ऐश्वर्याला विचारत असतो की ऐश्वर्या अहो हे कसं शक्य आहे, तर लताबाईच्या हातावर तीळ आला कुठून? तेव्हा ऐश्वर्या सुद्धा विचारात पडलेले असते. ऐश्वर्या म्हणते की हो खरंच काहीच कळत नाही, तो तीळ नक्की आला कुठून. तेव्हा सारंग लगेच आता देवाला हात जोडतो आणि देव पावला म्हणून देवाचे आभार मानतो. त्यानंतर आता ऋषिकेश जेव्हा आत येतो तर लताबाई विचारते की काय रे ऋषिकेश, अरे तू तर माझा मुलगा आहे आणि हे जे काही तू करतोस, माझे जे काही बॅगची झडती वगैरे घेतोस, हे सगळं काही तू सुमित्राच्या सांगण्यावरून करतो. ऋषिकेश म्हणतो की नाही, मी हे सगळं आईच्या सांगण्यावरून नाही केले. तेव्हा आता ऋषिकेश समोर परत डोळ्यामध्ये पाणी आणत विचारते की मग काय, कोणी तुला हे सर्व करण्यासाठी सांगितले होते? तेव्हा आता ऋषिकेश हे ते असं म्हणणार तोच लगेच जानकी म्हणते की हे सगळं काही मी करण्यासाठी सांगितले होते आणि जानकी ऋषिकेशला शांत राहायला खुणावते. तेव्हा आता पार्वती आता जी काही म्हणजे अधिकार घेण्याचा जी प्रयत्न लताबाई करत आहे तर लगेच आता हक्काने रागाने म्हणते, काय ग जानकी, तुला हे सगळं शोभतेस का? आणि हे बघ ऋषिकेश, तू तुझ्या बायकोला समजावून सांग, आल्यापासून हिने माझा खरंच खूप दुखावलेले आहे, त्यामुळे या घरात जर मला राहायचं असेल तर माझ्या अधिकाराने आणि हक्कानेच राहायचं आहे, राहीन तर या घरामध्ये मानाने, नाही तर. तेव्हा मात्र आता लगेच जानकी ऋषिकेशकडे धक्क्याने बघत असते आणि लताबाईच्या ह्या बोलण्याचा आता जानकीला एक खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता सारंग, ऐश्वर्या आजी हे रूममध्ये येतात तर सारंग आता सगळ्यांना विचारतो हे कसं शक्य झाले, म्हणजे आता त्यांना त्या तिळाबद्दल लताबाईच्या हातावर तो तीळ कसा निघला असेल. सारंग आता अगदी हातावर हात मारत म्हणतो की आजी, अगं मी काय विचारतो, अगं हे सगळं कसं शक्य झालं, म्हणजे त्या बाईच्या तळ हातावर तीळ आलाच कसा? तेव्हा आता आजी म्हणते की म्हणजे मला असं वाटतं नक्की हा सगळा काही योगायोग असेल, योगायोगाने आला असेल. तेव्हा लगेच आजी म्हणते की मला तर असे वाटते की ती लताबाई. तर लगेच आता सारंग म्हणतो की म्हणजे तीच पार्वती आई आहे असं तुला वाटते का? तेव्हा आता आजी म्हणते की अरे नाही रे. आणि आता आजी सांगायला सुरुवात करणार आणि परत ती सारंगला म्हणते हे बघ, तुझ्यामुळे मी सगळं काही विसरून गेले, मला काही आठवेनासे झाले. तेव्हा लगेच ऐश्वर्या रागाने म्हणते की तुम्ही जरा शांत राहताल का, काय इतकी वायफळ बडबड करतात, त्यापेक्षा तुम्ही हा विचार करा की त्या लताबाईच्या हातावर तो तीळ आला कसा असेल. आणि त्याच वेळेस लताबाई धावतच दरवाजा उघडून आता ऐश्वर्या सारंग यांच्या रूममध्ये येते आणि दरवाजा लावत म्हणते की हो हो, तुम्ही तिघे जण फक्त विचारच करत बसा, परंतु आज मात्र मी माझं जे काही केलं ना ते माझं मला माहिती आहे. तेव्हा आता सारंग म्हणतो की अहो लताबाई, तुम्ही तर आज कमालच केली, परंतु मला एक गोष्ट सांगा बरं, अहो तो तळ हातावर जो काही तीळ आहे तो तीळ तो कसा जमून आणला बरं? त्यावर तर लताबाई म्हणते की अहो कसा जमून आणला म्हणजे नक्की काय म्हणायचं तुम्हाला? आणि आता लताबाई यांच्यावरच उपसते. लताबाई म्हणते की काय अर्धवट अभ्यास करतात आणि मला पुढे पाठवतात, तर खरं तर हा तळ हातावर तीळ आहे तुम्ही मला सांगायला हवे होते, पार्वतीच्या डाव्या हातावर तीळ आहे तर. तेव्हा आता ऐश्वर्या हे सर्व ऐकते आणि विचारते की एक मिनिट, पार्वतीच्या डाव्या हातावर तीळ आहे म्हणजे नेमकं हे सगळं तुम्हाला कसं माहिती बरं? कारण डायरीमध्ये कुठेही मेन्शन केलेले नव्हते की तळ हातावर तीळ होता म्हणून, मग तुम्हाला याबद्दल कसे कळले? त्यावर आता लताबाई म्हणते की हे बघ, जे अभिनयाचे नियम आहे तर ते तुला लक्षात आहे ना, डोळे आणि कान हे उघडे ठेवायचे. नशिबाने ते जे काही सगळेजण एकत्र बोलत होते तेव्हा मात्र ते बोलणं मी चोरून ऐकले आणि सगळं काही चोरून ऐकल्यानंतर तेव्हा नाना जे काही सांगत होते तर ते पार्वतीच्या डाव्या हातावर तीळ होता आणि हेच आपल्याला सिद्ध करण्यासाठी पुष्कळ आहे. हे जेव्हा त्यांचा प्लॅनिंग सुरू होता तेव्हा मात्र मी सगळं काही त्यांचं हे बोलणं ऐकले आणि हे सगळे काही त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर मी काय केले, काळी पेन्सिल घेतली आणि त्या पेन्सिलने माझ्या हातावर तो तीळ काढला आणि तो कसा कोरला, काय केला हे सगळं काही आता ती ऐश्वर्या सारंग आजी यांना सांगते. तेव्हा मात्र हे ऐकून आता हे सगळेजण लताबाईवर इतके खुश होतात. सारंग म्हणतो की अहो लताबाई, खरंच जी काही केलंच ना तुम्ही कमालच केली, खरंच तुम्ही किती हुशार आहात हो. तर लताबाई म्हणते की हो मी हुशार आणि तुम्ही मूर्ख आहात. तर तेव्हा आता लताबाई पुढे सांगते की हे बघा, ती जानकी आहे ना, ती जानकी ती अगदी अति हुशार आहे, तिला जर टक्कर द्यायची असेल तर तितक्याच हुशारीने काम करायला लागेल. तेव्हा आजी म्हणते की हो मग. तर लगेच लताबाई ऐश्वर्याला म्हणते की ऐश्वर्या मॅडम तुम्हाला कळले का आता? ऐश्वर्या थोडंसं मनात काहीतरी बोलते तर लताबाई विचारते की काय म्हणालीस? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की काय नाही आणि कळले मला नक्की काय ते, इथून पुढे जास्त लक्ष देऊन काम करावे लागेल. आणि हे बघा लताबाई म्हणते की मग झाले तर, आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मी त्या जानकीला आता बजावून ठेवलेले आहे. या घरात जर मला राहायचं असेल तर मात्र मी माझ्या अधिकाराने, हक्काने आणि मानाने या घरामध्ये राहील म्हणून. आणि हे बघा जेव्हा मी त्यांना असे म्हटले तेव्हा मात्र ते दोघेही नवरा बायको अगदी गप्प झाले होते, एकही शब्द त्यांच्या तोंडातून निघलेला नाही. हे ऐकून तर सारंग अगदी खुश होतो आणि लताबाईचं खूप कौतुक करत अगदी म्हणतो की काय लताबाई, अहो काय सांगतात तुम्ही हे सर्व, आणि खरंच लताबाई तुम्ही एकदम असे ग्रेट आहात हो, अहो तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण आज जे काही काम तुम्ही केलंस तर ते कौतुक करण्याच्या सुद्धा अगदी जास्त आहे. त्यामुळे मला तर आज इतका आनंद झालेला आहे, काय करू आणि काय नाही. तेव्हा आता लताबाई सारंगला म्हणते की हे बघा कौतुक आता पुरे, आणि एक गोष्ट लक्षात घ्या, कौतुकाने माझं पोट नाही भरणार. आणि हे बघा तुम्ही चुकला होतात आणि मी सावरून घेतले होते, याचे मात्र जे काही आता पैसे आहेत तर ते पैसे मात्र मी अगदी ठरलेल्या प्रमाणापेक्षा जास्त लावणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. वेगळा चार्ज म्हणजे लावणार. हे ऐकून ऐश्वर्या, आजी आणि सारंग हे तर तोंडाला हातच लावतात. त्यानंतर आता जानकी आणि ऋषिकेश नानांकडे येतात आणि लताबाई जे काही आता तिचे अधिकार मागत आहे हे सगळं काही आता नानांना सांगतात. जानकी म्हणते की नाना, अहो ती बाई आहे ना, ती आता तिच्या अधिकाराची भाषा वापरायला तिने सुरुवात केलेली आहे. हे ऐकून तर नानांना आता धक्काच बसतो. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की जानकी, तर जानकी म्हणते की अहो ऋषिकेश, तुम्ही सुद्धा बघितलं आहे की ती बाई काय म्हणाली, ती तुम्ही सगळं काही ऐकलंच ना की त्या बाईला आपल्या घरातील सगळे काही हक्क आणि अधिकार हवे आहेत असे ती तुमच्या समोर सुद्धा म्हणाली. तेव्हा आता नाना म्हणतात की अगं तिने हे सगळं काही मागितले हे साहजिकच आहे जानकी, अगं हे बघ आता ती आपल्या घरापासून आपल्या ह्या सगळ्या माणसापासून ती एका अनोळखी लोकांमध्ये राहिली. अगं अधिकार हवे आहेत म्हणजे तिला पैसा अडका काही लागत नसेल. अगं माया करण्याचं, जीव लावण्याचं, सर्वांवर प्रेम करण्याचं आणि निर्णय घेण्याचे अधिकार तिला हवे असतील. जो तिचा हक्क होता ते सगळे काही तिला मिळायला हवे असं काहीतरी तिचं असेल. अगं ती तर तुझ्या सासूच्या वयाची आहे, मग तिला सुद्धा वाटत असेल की जेवण काय करावे आणि आपण पूजा करावी आणि पूजेसाठी फुलं कोणती आणावी, सण कसे साजरे करावेत, हे सगळं काही ठरवायला मिळायला हवं. आणि अगं असा आनंद तिला आता खरंच या मागच्या आयुष्यात मिळालेले नसेल. ती त्या आनंदासाठी अगदी पारखी झालेली असेल ग. आणि तो पार्वतीचा हक्क आहे, त्यामुळे ती तशी बोलणार. त्यावर तर ऋषिकेश विचारतो की म्हणजे नाना तुम्ही त्या पार्वती आई आहे असा विश्वास ठेवला का? तेव्हा आता नाना म्हणतात की अरे संशय घेण्यासारखं काय आहे बरं, तिच्यातील जे काही कानातील आहे ते कानातील आपल्याला सापडले, मग ते तुझ्या आईकडे सुद्धा तेच कानातील होते. अरे हे बघ ऋषिकेश, एवढंच नाही तर तिच्या हातावरती खून सुद्धा आपल्याला सापडली, सापडली का नाही? अरे मग तरी सुद्धा इतकं काही तिच्याकडे सापडून अगदी पार्वतीच्या ज्या काही आठवणी आहेत, पार्वतीची जे काही ओळख आहे ती सगळी काही तिच्याबद्दल आहे, मग तरी इतकं सुद्धा असून आपण का तिच्यावर संशय घ्यायचा बरं? त्यावर तर जानकी आणि ऋषिकेशचा विश्वास नसतो. जानकी आता नानांना समजावते की हे बघा नाना, या सगळ्या काही गोष्टी बुद्धीला पटेल असे आहेत, परंतु हे बघा माझं मन मला सांगतं, माझं मन मला अजून सुद्धा सांगतं की ह्या कुठेतरी पार्वती आई नाहीत म्हणून. तेव्हा आता ऋषिकेश हे सगळं काही ऐकून म्हणतो की अगं जानकी, आता वेळ वाया घालून काही उपयोग नाही. पार्वती आई आहे म्हणून आपण त्यांना एक संधी दिली होती आणि ती संधी त्यांनी सिद्ध करून दाखवली आणि सगळे काही पुरावे सुद्धा त्यांनी सादर केलेले आहे. तेव्हा आता लगेच जानकीचा विश्वास बसायला तयार नसतो. जानकी म्हणते की अहो पण, तेव्हा आता नाना म्हणतात की अगं हे बघ जानकी, तू तिच्या सुद्धा मनाचा विचार कर. अगं तीच खरंच जर आपली पार्वती असेल, सगळ्या काही गोष्टी पार्वतीच्याच आपल्याला तिच्याकडे सापडल्या, तो तळहातावर तीळ, या सगळ्याचा तू एकदा बारीक विचार कर. अगं गेल्या इतक्या वर्षामध्ये ती एकटी बाहेर कशी जगली असेल, किती त्रास तिला सहन करावा लागला असेल, याचा तू विचार केलास का? अगं ती मनाने कधीही वाईट नव्हती. हे बघ, तिला जेव्हा स्वतःचं आजारपणाबद्दल कळले तेव्हा तिने मनाचा मोठेपणा दाखवून माझे लग्न अगदी ऋषिकेशच्या या त्याचं पालन म्हणजे त्याला प्रेम मिळण्यासाठी सुमित्राशी अगदी मोठेपणाने स्वतःहून माझं लग्न लावून दिलं. आणि तेवढ्यात सुमित्रा बाहेर येत असते. सुमित्राच्या कानावर मात्र आता नानांचं हे जे काही बोलणं आहे तर ते बोलणं पडते. अगं पोटचं पोर आणि एक तरुण नवरा दुसऱ्या बाईच्या पदरामध्ये टाकून ती निघून गेली, इतकं मोठं मन तिचं होतं. अगं भरता संसार तिच्या पदरामध्ये टाकून ती निघून गेली ग. आणि अगं हे बघ ना, इतक्या वर्ष जगत असताना तिला ऋषिकेश आणि माझी आठवण तर आलीच असेल आणि आमच्या आठवणीने ती नक्की झुरलीच असेल ना. तेव्हा आता ऋषिकेशला सुद्धा नानांचं हे म्हणणं पडते ऋषिकेश म्हणतो की हो, हे सगळं बरोबर आहे नाना, तुम्ही जे काही बोलतात ते. तुम्ही विचार करा, जर आत्ता आपण त्या बाईला घराच्या बाहेर जायला सांगितले आणि नंतर आपल्याला जर कळले तर ती आपली पार्वती आई होती, तर तेव्हा आपल्या सगळ्यांना किती वाईट वाटेल बरं. तेव्हा आता नाना म्हणतात की हो, अगदी प्रचंड, अगदी मनापासून तिला खूप वाईट वाटेल आणि याचं तिला खरंच खूप दुःख होईल. तेव्हा आता सुमित्रा हे सगळं काही नानांचं बोलणं ऐकून तिला आता खरंच नानांना सुद्धा आता त्या बाईवर विश्वास आहे हे सगळं काही समजते आणि सुमित्राच्या पायाखालची जमीन सरकते. नाना म्हणतात की सगळ्यात जास्त वाईट तुला आणि जानकीला वाटेल. आणि आणखीन एक गोष्ट सांगायची की ही जी काही प्रॉपर्टी होती, जमीन जुमला वगैरे, हे सगळं काही पार्वतीच्या नावावर होते आणि ते आता सगळं काही ऋषिकेशच्या नावावरती आहे. त्यामुळे आता तिचे जे काही हक्क आहे, अधिकार आहेत, हे सगळं काही तिला तिची प्रॉपर्टी मिळायला हवी. तेव्हा आता जानकीचे लक्ष आईंकडे जाते. जानकीला आता हे सगळं काही ऐकून धक्का बसतो आणि सुमित्राला बघून सुमित्राच्या डोळ्यात खळखळ असे पाणी येत असते. जानकी जेव्हा आई असं म्हणते तर नाना हे मागे वळून बघतात आणि आता नाना म्हणतात की सुमित्रा. तेव्हा आता जानकी धावतच आई आई करत जाते. सुमित्रा खूप रडत असते. तर नाना आता जानकीला अडवतात, मागे बोलवतात की, तर जानकी म्हणते की नाना, आई खरंच खूप दुखावलेले आहे. तर नाना सुद्धा हो म्हणतात आणि ऋषिकेश सुद्धा म्हणतो की हो. नाना म्हणतात की सुमित्राचा जो रुसवा आहे तर अवघड जागी दुखणं झालं असं समजा, तिला कसं समजवायचं तेच मला नाही कळत. तेव्हा आता जानकी म्हणते की आई, अहो खरंच एकट्या पडल्यात नाना. तेव्हा आता नाना म्हणतात की नाही, ती काही एकटी नाही पडली, तू तिची काळजी करू नकोस, मी समजावतो तिला. तेव्हा नाना हे ऋषिकेशला म्हणतात की तू पार्वतीची काळजी घे, तिला काय हवं काय नको ते बघ, त्याकडे लक्ष दे, मी सुमित्राला समजावून येतो. म्हणून आता नाना ही सुमित्राकडे रूममध्ये जातात. तेव्हा आता जानकीला खूप टेन्शन येते की नक्की आता सुमित्रा आई इतक्या दुखावलेले गेलेल्या आहेत, या सगळ्यातून त्यांना बाहेर कसं काढायचे. आणि जानकीचा त्या बाईवर अजूनपर्यंत विश्वास नसतो. सुमित्रा आता रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यानंतर मात्र नाना, जानकी आणि ऋषिकेश हे जे काही बोलत आहे ते सगळे काही आता सुमित्राला आठवते. सुमित्राला तर हे सगळं काही आठवून तिला खूप रडू येत असते. प्रत्येकाच्या बोलण्याचं तिला इतकं वाईट वाटलेलं असतं, कारण जे काही आता ऋषिकेश आणि नाना बोललेले आहे ते तिच्या खरंच खूप जिव्हारी लागते. नाना म्हणलेले असतात की पार्वती आता यापुढे जे काही म्हणेल तर या घरामध्ये तेच होईल. त्याचा आता सुमित्राला खूप वाईट वाटतं, कारण म्हणजे बाहेरून आलेली एक परकी बाई पार्वती आहे असं म्हणते आणि घरातील लोक तिला अगदी सगळे हक्क देण्यासाठी किती तयार होतात. हे सगळं काही बघून पार्वतीच्या खूप असं मनाला लागलेले असते. तेव्हा आता सुमित्रा खूप रडत असते. तेव्हा नाना आता सुमित्राकडे रूममध्ये येतात. तेव्हा नाना सुमित्रा जवळ येतात आणि म्हणतात की सुमित्रा, अगं सुमित्रा तू असं काय करते, मी तरी काय म्हणजे करू, अगं तू मला सांग ना सुमित्रा, हे जे काही असं घडेल असे कधी मला वाटले होते का? तेव्हा आता सुमित्रा म्हणते की हे बघा, मला तुमच्याशी एकही शब्द बोलायचा नाही. आणि सुमित्रा आता लाईट बंद करते आणि झोपीला जाते. झोप कुठे येत असते, खूप टेन्शन मनात असते.
परंतु आता तिला नानांशी बोलायचंच नसते. तेव्हा आता नानांना सुद्धा खूप टेन्शन येते की नक्की सुमित्राला कसं समजावू. नाना आता सुमित्राकडे बघत मनात म्हणतात की सुमित्रा, अगं तुला बायको, आई आणि सासू म्हणून सगळं काही त्रास होतोय. हे बघ अगं सुमित्रा, समोर परिस्थितीच अशी आहे की मी काहीच करू शकत नाही. किंवा आता नानांना सुद्धा काहीच कळत नसते की नक्की काय करू म्हणून. नाना सुद्धा आता रडत असतात आणि सुमित्राकडे बघत असतात. तर सुमित्रा ही नानाकडे पाठ करून ती सुद्धा झोपलेली नसते, ती सुद्धा खूप रडत असते. सुमित्राची ती अवस्था बघून नानांना सुद्धा खूप